देवाचा नैवेद्य यायला लागलेला आहे. कुणी नैवेद्याला आडवं उभं राहू नका, सर्वांनी साईडला उभं राहा. हॅलो हॅलो, मेंढक्यात कुणी उभं राहू नका, सर्वांनी साईडला उभं राहा. देवाचा ज्या पुरुष भाविकांना मेंढक्यात उभं राहायचं आहे त्यांनी सव्वा महिना मेंढराकडे राहावं लागेल. बोलो बोलो बाळूमामांच्या नावाने, बोलो बोलो बाळूमामांच्या नावाने, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करिता दुःख हरिता भरिता विघ्नाचे, नरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदरे उडिसे दोराचे, कंठे झळके माळे मुक्ता पैलाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकचित वीरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो ऋण दुन तेनो पोरे चरणी गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळे सोंडे वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदना, संकष्टे पावावे निर्वावे रक्षावे श्रीवर गजवदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई तिची दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटे परब्रह्मा एका, चरणी माहे भीमा उद्धारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसे माळा गेळा करते उलगंटे, कासे पीतांबरे कस्तुरे ललाटे, देवा सुरवेरे नित्य भेटे, गरुड हनुमंत पुरवोवे राते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ ते पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गेळा, राणी रखमाबाई राणी या सगळ्या, ओवाळी तो राजा विठोबा सावेळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरे त्या कुरवंट्या येते, चंद्रभागे मध्ये सोडून देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा तेथे.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्त जन येते हो साधू संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान करते, दर्शने मात्र होय मुक्ते, विश्वासी नामदेव भावे वाढते.
होय. मोजक्या मोजक्याचं लागतोय माणूस. या माणसानं असा पुढे जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा
रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलेगा जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
जय देव
देवा नाही मग आहे तो का देवाच नाही की.
अकोरे गावे अवतरले संत, सत्यवा मातानी मायते जाते, आशीर्वाद बाळा देते प्रचेते.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
हलते देवे विठ्ठल बेरू कांदे कांबळे पिता तेरू जाके हरे तपते घरे बकरे पालने प्रीते अपारे.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय
गाण्यावचे देवाने जर जयरा केले भूमी जल पुत्र द्वारा भक्ता बोधसे रागाचे भैरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवेरा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
कधे चोके नासवे वारे पांडुरंगाचे लीना ईश्वरे श्री महालक्ष्मी ज्योते वागेरे गोरख दर्शने सांगता केरे.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
वरुणे वरचावे रामदुर्गे दुष्काळे वेगाने बच्चावे भंडाऱ्या वेळे नादे दो मंगोने देने वाटोने राम रहिमतो श्री कृष्ण वनमाळे.
देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
पृथ्वी जन्मामे हादे पासोने पेटती दारे हंते साक्षेने मामा सांगेते भक्तासे कोणे करी संकटे भक्त रक्षेने.
देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
उच्च नीच भेद भाव विसरा मानवाची एक पंगत केरा बाळू मामाचा सांगे भंडारा सत्य शिव सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
आदमापूर क्षेत्रे समर्थ सद्गुरु माय बाप बंधू दया सागेर परते ते पावना करगा भोपाळ विनवे तो पदा ब्रह्मा सद्गुरु.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा वसंत बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदेन चरणे डोळ्यान पाहिन रूपे तुझे
प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे ओवाळीन मने नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मतेन्द्रियैर्वा पुनस्मराव प्रकृती स्वभाव
करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणाय तु समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरि बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु balumama Maharaj की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हर्षिनाथ भगवान की जय. balumamaचे मुळे महाराजांचे आप्पा हर्षिनाथचे विठ्ठल बिरदेवाचे वनकाशे लिंगाचे सिद्ध महालिंगरायाचे कारंड्या लाडीचे.
चांगले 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 चांगले
बोला बोला balumamaंच्या नावाने.
चांगले
बोला बोला balumamaंच्या नावाने.
चांगले
balumamaंच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने.
चांगले
balumamaंच्या राजा घोड्याच्या नावाने.
चांगले
balumamaंच्या भुत्या कुत्र्याच्या नावाने.
चांगले
मरगोबाईच्या नावाने.
चांगले.
जय balumama.
जय balumama.
नाही पुरुष मंडळी सर्वांनी एका साईडला जाऊन बसून घ्यायचं आहे. दर्शनाला कोणी यायचं नाहीये. महिला मंडळ सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्यायचं आहे. तंबू समोर कुणी उभं राहायचं नाही. पुरुष मंडळी त्या ठिकाणी बघायला काही मांडलेलं नाही. सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्यायचं आहे.
हे चला बापू.
थांबा की.
आता लाईव्ह
गावातील तरुण मुलं वाढण्यासाठी जायचंय.
युट्यूबला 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 जाऊ. युट्यूब युट्यूब
इंस्टाला बी युट्यूबला आहे.
हॅलो, सर्वांना सूचना आहे, प्रथम प्रसाद घेण्यासाठी मेंढके बसतील, त्यानंतर महिला बसवल्या जातील आणि त्यानंतर पुरुष मंडळी. पुरुष मंडळींनी प्रसाद वाढण्यासाठी जायचं आहे आणि वाढताना शेवटपर्यंत प्रसाद वाढायचा आहे. अधून मधून जर पंक्तीत कोण बसला तर दर्शनाला कोणी जाऊ नका. मेंढक्यात जर दर्शन घ्यायचं असेल, बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय बाळू. दर्शनाला कोणी जाऊ नका. गावातील भक्त भाविक वारंवार सांगतोय मी, दर्शनाला कुणी जाऊ नका. सर्वांना सूचनेचं पालन करा. या ठिकाणी तुम्ही पुण्य कमवण्यासाठी आलेला आहात. देवाच्या नियमाचं पालन करा. या ठिकाणी तुम्ही पुण्य कमवण्यासाठी आलेला आहात. पापाचा डोंगर डोक्यावर घेऊन घरी जाऊ नका. सांगितलेल्या नियमाचं पालन करा. महिला मंडळ पाठीमागे जाऊन बसून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी बघायला काही नाहीये.
का जय बाळूमामा पैलवान.
जय बाळूमामा.
दिसतंय का आपण?
महिला मंडळ पाठीमागे जाऊन बसून घ्यायचंय. कुणी पंक्तीला बसायचं नाही. सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्यायचंय. पंक्तीला कुणी बसायचं नाहीये. आणि संयोजक सांगतायत तुम्हाला, त्या सांगितलेल्या सूचनेचं पालन करा. महिला मंडळ सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्या.
कुणी पंक्तीला बसू नये. पाठीमागे चला सगळेजण, पाठीमाग चला सगळे पाठीमाग.
काय टाकू? आदमापूरची चालत वारी.
पाठीमागे जाऊन बसा खाली, पंक्तीला बसू नका फक्त.
हॅलो.
हम्म.
हा घ्या पाटील, घ्या पाटील घ्या.
हॅलो, जे पुरुष मंडळी उभं राहिले त्यांना सर्वांना विनंती आहे, सर्वांनी पाठीमागे जाऊन बसून घ्या. इथं बघायला काही मांडलेलं नाही. अनावधानाने एखादा संयोजक तुम्हाला बोलेल त्याचा राग परत मानून घेऊ नका. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी सांगितलेल्या सूचनेचं पालन करा.
सर्व महिलांनी देवाकडे तोंड करून बसायचं आहे.
जय बाळूमामा. तर तुम्ही घायला जा. काढला गेला.
पाठ करू नका कोणी.
लाईव्ह चालू असताना.